गेल्या वर्षी साडेआठ आठ साडेआठ टन माल निघाला.
पडलं होतं. आणि साधारण आता ह्या वर्षी कित काय वाटतं आणि
जास्त निघाले ह्या वर्षी, झाडांची बी ग्रोथ जास्त आहे.
ग्रोथ चांगली झाली.
आता हे बांधल्यामुळे तुम्हाला चालाय तर येतंय, तुम्हाला चालाय सुद्धा आलं नसते एवढं.
हां, एवढं जंग.
जंग जंगलात सुद्धा एवढी दाटी नसते एवढी दाटी.
आणि आणि तुम्ही अजून एक मित्राला पण अं, दिलं होतं, तर त्यांचे काय रिझल्ट आहे?
हा दिलंय, हा त्यांच्या बी चांगले आहे, पॉझिटिव्ह रिझल्ट आहे.
बरोबर.
म्हणजे अं, गुच्छात गुच्छात आहे आणि म्हणजे स्टेज काय आहे, सेटिंग फ्लावरिंग स्टेज पण आहे आणि सेट पण झालेला माल आहे, बरोबर.
पानापेक्षा जास्त माल आहे. हम्म, गुच्छात माल आहे. हम्म. कुठल्या पण बघा तुम्ही. हा हम्म, हम्म, हम्म. त्याच्यातून पण पण चांगला रिझल्ट दिसते. तुम्ही आता कुठल्या पण झाडाला बघा, तुम्हाला सेटिंग जास्त दिसेल.
आता जो बरोबर
हा, हेच म्हणून हेच नाही, कसं आहे लोकांना वाटा नको एका झाडापाशी.
बरोबर बरोबर.
हो.
नमस्कार, अं, तुमचा इथला परिचय द्या ना सर.
नमस्कार, अं, माझं नाव विशाल अप्पाराव थिटे, मुक्काम पोस्ट अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अं, सर, आता आपण आज तुमच्या या ॲपल बोरच्या बागेमध्ये, बरोबर, तर अं, याच्या संदर्भात म्हणजे ही व्हरायटी कुठली आहे आणि हे किती वर्षाची म्हणजे बाग आहे तुमची?
हम्म. अं, ही व्हरायटी ह्याला अं, तसं तर काश्मीर सुंदरी म्हणतात, पण आपण आपल्या इकडं रेड ॲपल म्हणतात बरेचसे.
अच्छा,
हां, रेड ॲपल व्हरायटी आहे. आणि ही लावून आता ही आपलं दुसरं पीक आहे, म्हणजे तिसरं आता सध्याला चालू आहे ते तिसरं तिसरं वर्ष.
तिसरं पीक आहे. अच्छा,
हम्म.
अं, किती झाड आहे तिथं?
आपली दोनशे झाड आहेत.
दोनशे झाड आहे आणि आता हे तिसरं पीक आहे, बरोबर.
हम्म. हा.
जवळून जर बघितलं आपल्या आपण याला तर अं, म्हणजे माल अं, काय म्हणतो आपण एक अं, म्हणजे अं, गुच्छात गुच्छात आहे आणि म्हणजे स्टेज काय आहे, सेटिंग फ्लावरिंग स्टेज पण आहे आणि सेट पण झालेला माल आहे, बरोबर.
हम्म. पानापेक्षा जास्त माल आहे. हम्म. गुच्छात माल आहे. हम्म. कुठल्या पण बघा तुम्ही. हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बारीक अं, हे असल्यामुळे ते आपल्याला अं, दिसत नाही.
सेटिंग पण. हम्म. आता
आता याला आपण एस बी टीची जी आहे तर याला आपण अं, एक अं, नवीन ट्रीटमेंट केलेली आहे स्प्रेमधून, तर अं, ती कोणती केली आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला काय जाणवले?
हा, स्प्रे आपण ॲडव्हान्स बूस्टर म्हणून एक advance setting booster, flower setting booster जी एक एक स्प्रे घेतलेला आहे.
flower. हां. हम्म, हम्म.
अजून एक स्प्रे घेणार आहे मी. अजून एक म्हणजे त्या त्यावेळेस पण जास्त सेटिंग दिसेल. त्याच्यातून पण पण चांगला रिझल्ट दिसते. तुम्ही आता कुठल्या पण झाडाला बघा, तुम्हाला सेटिंग जास्त दिसेल.
आता जो बरोबर
हा, हेच म्हणून हेच नाही, कसं आहे लोकांना वाटा नको एका झाडापाशी.
बरोबर बरोबर.
हो. हे माल बघा, हे माल बघा.
म्हणजे आज जर बघितलं तर हे बघ,
विशेष म्हणजे आता महिना कोणता चालू आहे
आत्ता महिना चालू आहे, जुलै चालू आहे.
यामध्ये? सेटिंग होते का अशी मग किंवा कोणी आता धरलंय का?
नाही, ह्या कसं आहे, ह्या दिवसात जास्त सेटिंग नाही होत.
आता जो आपण स्प्रे घेतला होता किती दिवसापूर्वी घेतला होता जो ऍडव्हान्स फ्लावर सेटिंगचा, आणि किती एम एल ने घेतला होता?
हम्म. पण एक दहा ते पंधरा दिवसाच्या आसपास घेतला एवढं. मी एक एम एल नाही हम्म.
एक एम एल म्हणजे ऍक्च्युली त्याचं प्रमाण जे आपण रिकमेंड करतो दोन एम एल स्प्रेला आहे, अं, एका लिटरला दोन एम एल गेला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
ते आपलं हापच गेलेले, म्हणजे अर्धच प्रमाण गेलेले आणि एक एम एल न जाऊन सुद्धा असे रिझल्ट आहे.
हा, एक एम एलनच मारलं. हम्म. हा.
आपण कोणतंही पीक असो, समजा जे फळबागा आहे, डाळिंब असेल, अं, द्राक्ष असेल किंवा अॅप्पल बोर असेल, कोणतंही फळ पीक असो, तर ज्याला सेटिंग होत नाहीये तर त्याला आपण दोन ऍप्लिकेशन स्प्रेनी आणि त्याच वेळेस दोन ऍप्लिकेशन ड्रिपनी असं ते रिकमेंड करतो, ऍडव्हान्स फ्लावर सेटिंग बुस्टर.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्ही जे प्रमाण घेतलंय म्हणजे अर्धच घेऊन सुद्धा आपल्याला हे रिझल्ट आहे, बरोबर?
हा. हम्म. हम्म.
हे आर्ली, खूप आर्ली, म्हणजे माझ्या मते याच्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बाहेर अं, चालू होतो बऱ्याच जण
हम्म. आता दुसरे जे ब- आपलं अं, म्हणजे गावरान जे बोर असतं का, त्यावेळेस चालू होतं का, त्यावेळेस ही बोर संपत.
संपून जातं.
हम्म.
म्हणजे आर्ली तुम्ही प्रयोग केला आहे आणि त्याचा तुम्हाला सक्सेस पण झाला आहे.
हम्म. हम्म.
इथून मागं किती वर्षापासून हा प्रयोग करताय का पहिल्याच वर्षी केलेला आहे?
हा, पहिल्याच वर्षी केलं ॲडव्हान्स.
पहिल्याच वर्षी केलेला आहे.
हम्म.
आणि तुम्ही अजून एक मित्राला पण अं, दिलं होतं, तर त्यांचे काय रिझल्ट आहे?
हा, दिलंय. हा, त्यांच्या चांगले आहे, पॉझिटिव्ह रिझल्ट आहे.
बरोबर.
आता हे बांधल्यामुळे तुम्हाला चालाय तर येतंय,
हां,
हा
तुम्हाला चालाय सुद्धा आलं नसतं एवढं.
एवढं जंग.
जंग जंगलात सुद्धा एवढी दाटी नसते, एवढी दाटी.
आणि गेल्या वर्षी किती माल निघाला होता साधारणतः, ॲव्हरेज किती पडलं होतं?
<laughs> गेल्या वर्षी साडेआठ आठ साडेआठ टन माल निघाला.
आणि साधारण आता ह्या वर्षी किती काय वाटतं? आणि
जास्त निघेल ह्या वर्षी, झाडांची बी ग्रोथ जास्त आहे.
ग्रोथ चांगली झाली.
हम्म.
सर, जे आपले समजा ह्या ॲपल बोरमध्येच जे शेतकरी घेत आहे पीक ॲपल बोरचं, तर त्यांना काही मार्गदर्शन लागलं तर त- त्या संदर्भात तुमचा एक नंबर द्या, मोबाईल नंबर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अं, माझा नंबर चौऱ्याण्णव झिरो चार एकोणसत्तर झिरो सहा डबल झिरो. हम्म.
आता जो तुम्ही म्हणजे एक ऍप्लिकेशन आपलं दिलं, याच्या व्यतिरिक्त आपल्या या बागेला काहीच गेलेलं नाहीये, पण त्या बेसवर तुम्ही अ, शेतकऱ्यांना म्हणजे कोणताही पीक असो काय अ, सांगू इच्छिता बुवा?
हम्म. हा, काहीच नाही. हा. हम्म. अं, नाही, रिझल्ट तर चांगले आहेत, तुम्ही अवश्य वापरा. एकदा तर ट्रायल घ्या.
हं.
मा मी सांगतोय म्हणून, एक शेतकरी सांगतोय म्हणून तुम्ही ट्रायल घ्या, तुम्हाला रिझल्ट पॉझिटिव्हच मिळतील, शंभर टक्के पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील.
बरोबर बरोबर. आणि इथून मागे पण आपण हे बरोबर एस बी टी वापरणारे शेतकरी ॲपलवरमध्ये त्यांचे व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता, बरोबर नाही?
हम्म, हम्म.
आता समाधान सर पण आलेले आहे. तुम्हाला काय वाटतं सर इथं ब- एकंदरीत बाग बघून?
एकंदरीत हे प्लॉटमध्ये म्हणजे एकदम आर्ली प्लॉट आहे ना, असे प्लॉट इतके आर्ली शक्यतो सेटिंग होत नाहीत.
बरोबर आहे,
आणि तेरा मे पासून इकडं पाऊस चालू आहे, त्यामुळं तेरा मे पासून पाऊस भरपूर झालेला आहे.
खरं आहे.
त्यामुळं ही सेटिंग एवढं जे ह्याच्यावर दिसतंय हे म्हणजे अं, थोडंसं वे- नाविन्यपूर्ण म्हणजे वेगळं थोडंसं आहे, कारण ते इतक्या पावसामध्ये अं, होत नाही ना शक्यतो सेटिंग
बरोबर.
आणि ड्रॉपिंग काहीच नाही ना सर, म्हणजे झिरो
कोणाचं, आणि ड्रॉपिंग नाही विशेष म्हणजे.
ड्रॉपिंग नाही, काहीच नाही, खाली अजिबात काही नाही.
हां.
विषय
मी आता मी पहिल्यापासूनच ऑर्गॅनिक वापरतो.
हं.
माझे आता अं, खाली एक प्लॉट आहे माझे. आता तुम्हाला ह्याच्यात जास्त डिफरन्स कळणार नाही.
हं.
खाली जर तुम्ही चेकनट बोरचा आपला तीन प्लॉट आहेत, आपला स्वतःचा आणि चुलत्याचा दोन, तुम्हाला बघितलं लगेच कळत कसं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे ऐंशी वीसचा बी फॉर्म्युला वापरल्यानंतर अं, काय फरक आहे.
हम्म.
हा तुम्हाला जर बघायचं असेल तर तो पण प्लॉट बघूया आपण, लगेच तुम्हाला फरक जाणवल.
जाऊ.
त्याची ग्रीनरी,
ओके,
हम्म.
त्याच्या साईडचा दुसराच बांधच आहे मध्ये, दुसरं काहीच नाही. असं बी नाही की रान वेगळं आहे हे वेगळं आहे.
बरं, चला आपण जाऊया तिकडे पण जाऊया.
एक आहे. हम्म हम्म
आता हा जो हा जो प्लॉट आहे आपला,
एवढं मोठं पाणी येत नाहीत बरं का कुठं.
हा जो प्लॉट आहे आपला ऐंशी वीसचा आहे, म्हणजे ऐंशी टक्के सेंद्रिय खत आणि वीस टक्के रासायनिक.
हम्म. ऐंशी टक्के हा, रासायनिक.
आणि जो तुम्ही मगाशी म्हटले होते की अं, फुलं बंधूंचा तो पूर्णपणे म्हणजे
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे
रासायनिक
रासायनिक.
आता इथून जरी बघितलं हा प्लॉट, आता लांबून जर घेतला आपण असं, बरोबर नाही, आणि हा जर लांबून बघितला तर तुम्हाला खूप मोठा सारा फरक दिसणार आहे.
हम्म.
पानाच्या बाबतीत असेल किंवा त्याची कॅनोपी असेल
हम्म.
आणि अं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर, खोड आहे म्हणजे
आणि झाडाची जी डेव्हलपमेंट म्हणतो ती पण नाही,
हम्म.
त्याची जी जाडी वगैरे आपण म्हणतो आणि काडीतलं स्टोरेज हे
बरोबर. आता आपण हे बघितोय, आपण आता वर पण जाऊया जरा,
लस्टर.
हम्म.
त्यांचा पण बघूया. आता एक काय दहा वीस दहा ते बारा फुटाचं अंतर आहे, बरोबर नाही. आता बघा त्याच्यातली ताकद आणि याच्यातली ताकद बघा, याला कीड पण लागल्यासारखे झालेले, आळही लागली बघा याला, पानं खालेले, पानाचं कलर बघा कसा पिवळा आहे आणि पानं छोटी पण आहे फुल, बरोबर नाही, आणि खालेली आहे बघा, कीड लागलेली.
हम्म. हम्म. पानं छोटे.
ऑर्गॅनिक आणि रासायनिक याच्यातला फरक तुम्ही आता जो दाखवलाय, बरोबर नाही,
हम्म. तुम्हाला मगाशी म्हणलं ना फरक जाणवतो ऐंशी वीस मध्ये कधी पण तुम्ही करा, तुम्हाला रिझल्ट दिसणार शंभर टक्के.
शंभर टक्के दिसणार आहे. मग ना शंभर टक्के केमिकल चांगलं ना शंभर टक्के ऑर्गॅनिक चांगलं, बरोबर का नाही.
नाही.
या दोन्ही गोष्टींचा ज्यावेळेस आपण ताळमेळ करू त्यावेळेस आपल्याला उत्पन्न चांगले, बरोबर का नाही.
हम्म.